राहुल गांधींनी देशाचं नेतृत्व करावं, राहुल गांधी देशभर प्रचार करतायत असं ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut म्हणाले आहेत. तर विरोधकांची खिचडी झालेली असून त्यांच्याकडे पंतप्रधान पदाचं नेतृत्व नाही असं अजित पवार म्हणतात.
प्रधानमंत्री पदावरती कधीच चर्चा करत नाही आणि करण्याची गरज नाही, पण आमच्याकडे खूप चेहरे आहेत, त्यातला एखादा चेहरा प्रधानमंत्री होईल. आमची इच्छा आहे की राहुल गांधी जी आहेत त्यांनी नेतृत्व करावं देशाचं. आम्ही वारंवार सांगत आलो आहे ना, पण राहुल गांधी विरक्त आहेत, ते पक्षाचा प्रचार करतायत, ते इंडिया आघाडीचा प्रचार करतायत, पण त्यांना सत्तेचा लोभ नाही.
नेतृत्व देशाला हवं असतं, आज ते देशाला मिळालेलं आहे. ते नेतृत्व आपण सांभाळलं पाहिजे. आज देशात बघा, एकीकडे मोदी साहेब आहेत आणि एकीकडे दुसरे विरोधक आहेत. दुसऱ्या विरोधकांच्याकडं सगळी त्यांची खिचडी झालेली आहे, कुणी नेतृत्व करू शकत नाही. गडीभर धरा, राहुल गांधी त्यांचा नेता. राहुल गांधींची कारकीर्द गेले अनेक वर्ष ते खासदार म्हणून काम करतात. खरं तर डॉक्टर मनमोहन सिंगांच्या काळामध्ये त्यांनी मंत्रिपद घेऊन त्या मंत्रिपदाला न्याय द्यायला पाहिजे होता, परंतु नाही घेतलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.